संत तुकाराम महाराजांचे वंशज आणि प्रसिद्ध व्याख्याते शिरीष महाराज गोरे यांनी आपली जीवनयात्रा संपवल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. हरिभक्त परायण शिरीष महाराज हे संत तुकाराम महाराज यांचे 11वे वंशज होते. त्यांच्या निधनानं संपूर्ण वारकरी संप्रदायावर एकच शोककळा पसरली आहे. या घटनेमुळे श्री क्षेत्र देहू इथं एकच खळबळ उडाली आहे. त्यांनी हे टोकाचं पाऊल का उचललं याबाबत अद्याप कुठलीही अधिकृत माहिती नाही. या प्रकरणी मिळालेल्या माहितीनुसार शिरीष महाराज यांनी आर्थिक विवंचनेतून हे टोकाचं पाऊल उचलल्याची माहिती मिळते. मंगळवारी रात्रीच्या सुमारास उपरण्याच्या सहाय्यानं त्यांनी गळफास लावून घेतल्याची माहिती आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक तसेच शिवशंभू प्रतिष्ठानचे अध्यक्ष, प्रखर हिंदुत्ववादी विचारवंत अशी शिरीष महाराज मोरे यांची ओळख होती. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार शिरीष महाराज मोरे यांनी सकाळी त्यांच्या राहत्या घरी आकस्मिक निधन झाल्याची माहिती समोर आली, परंतु त्यांनी प्रथमदर्शनी आत्महत्या केल्याचं समोर येत आहे. याबाबत अधिकृत माहिती समोर आलेली नसली तरी चर्चांना उधाण आलंय. नुकतंच त्यांचं लग्न देखील ठरलं असल्याची माहिती समोर आली आहे. शिरीष महाराज मोरे यांनी आर्थिक विवंचनेतून ही आत्महत्या केल्याची प्राथमिक माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. याबाबत देहू रोड पोलिसांनी माहिती दिली आहे. हबप शिरीष मोरे महाराज यांच्या पार्थिवावर दुपारी 4 वाजता वैकुंठ स्मशानभूमी इथं अंत्यसंस्कार करण्यात आले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.